नमस्ते मित्रांनो, ही गोष्ट आहे एका ऑनलाईन जुगाराची. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील बावी नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये लक्ष्मण जाधव नावाचा एक उमदा तरुण राहत होता. त्या लक्ष्मणचं तेजस्विनी नावाच्या एका मुलीसोबत लग्न झालं. हा प्रेमविवाह होता. घरच्यांनी खूप आनंदाने या दोघांचा प्रेमविवाह लावून दिला होता. संसार अगदी सुखात सुरू होता. मात्र याला नजर लागली ती जुगाराची. मित्रांनो, लक्ष्मण हा ऑनलाईन जुगार, रमी, ड्रीम इलेव्हन यासारख्या ऑनलाईन गेममध्ये वाहवत गेला आणि त्याच्यावरती कर्जाचा डोंगर उभा राहिला. या कर्जाच्या डोंगरामधून त्याच्यामध्ये नैराश्य आलं आणि या नैराश्यामध्येच या लक्ष्मणने त्याची पत्नी तेजस्विनी आणि त्याचा दोन वर्षाचा मुलगा जो निष्पाप निरागस होता, त्याचं नाव शिवांश, यांना विष पाजलं आणि या नैराश्यमधून त्यानेही गळफास घेऊन आत्महत्या केली. मित्रांनो, ही फक्त एका खेडेगावातील कथा नाहीये, स्टोरी नाहीये, तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा अनेक घटना पाठीमागच्या काळामध्ये घडल्या आहेत. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ऑनलाईन या जे काही गेम आहेत, ड्रीम इलेव्हन असेल, रमी सर्कल असेल, या ऑनलाईन गेमवर बंदी आणणारं विधेयक सादर केलेलं आहे. खरं तर केंद्र सरकारचा हा स्वागतार्ह निर्णय आहे, कारण या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून गोरगरिबांची असे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अनेक बडे आपण अधिकारी म्हणू, गोरगरिबांची लेकरं म्हणू, हे क्षणिक मोहापायी शॉर्टकटमध्ये श्रीमंत होण्याच्या नादात ह्या ऑनलाईन गेममध्ये अडकलेले आहेत. या देशामधील काही सेलिब्रिटी आहेत, ते सेलिब्रिटीसुद्धा आम्हाला सांगतायत की तुम्ही ड्रीम इलेव्हन खेळा, तुम्ही रमी सर्कल खेळा. खरं तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. यातून देश हा प्रगतीपथावर जाणार नाहीच. मात्र अमित शहांनी जो हा ऑनलाईन गेमवर बंदी आणणारा कायदा सादर केलेला आहे, विधेयक सादर केलेलं आहे, हे नक्कीच समाजाच्या, या देशाच्या फायद्यासाठी आहे. मिळालेल्या माहितीनुसार शालेय जीवनामधील विद्यार्थीसुद्धा या ऑनलाईन गेममध्ये अडकलेले आहेत आणि ही खूप दुर् दुर्दैवाची गोष्ट आहे. अशा अनेक घटना आहेत. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मित्रांनो, जर आपल्या आजूबाजूला जर असे ऑनलाईन गेममध्ये अडकलेले जर कोणी असतील तर त्यांना नक्कीच सावध करा, कारण यामधून माणूस श्रीमंत होत नाहीच, मात्र स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. कारण यशाला हा कधीच शॉर्टकट नसतो. जर आपल्याला श्रीमंत व्हायचं असेल तर दिवस रात्र झिजावं लागतं, काम करावं लागतं. असं ऑनलाईन गेम खेळून श्रीमंत होणारे फक्त शून्य पॉईंट शून्य पॉईंट दोन टक्के लोक असू शकतात, मात्र त्याच्यामध्ये आपला नंबर लागेल ही गोष्ट तुम्ही सोडून द्या आणि नक्कीच तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून ह्या कष्ट करा, प्रामाणिक कष्ट करा, जिद्द ठेवा. आणि हे जर कोणी ऑनलाईन गेम खेळत असतील तर त्यांना ह्यापासून परावृत्त करा. धन्यवाद.